नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेतील सर्वच पात्र ही घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेतील सागर आणि मुक्ता या जोडी व्यतिरिक्त सावनी, सई, इंद्रा कोळी अशी पात्रसुद्धा घराघरात लोकप्रिय झाली. काही दिवसापूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला, पण या मालिकेतील एक प्रसिद्ध अभिनेत्री लवकरच स्टार प्रवाहच्या एका लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत इंद्रा कोळी हे पात्र साकारणारी अभिनेत्री संजीवनी जाधव हिची आता स्टार प्रवाहच्या आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत एंट्री झाली आहे. या मालिकेत संजीवनी ही यशवंत यांच्या मोठ्या बहिणीची भूमिका साकारताना दिसेल. त्यांची ही भूमिका एकंदरीत निगेटिव्ह असणार हे प्रोमो पाहून लक्षात येतंय. आता शुभा आणि यशवंत ही जोडी या नव्या पाहुण्याला कशी हँडल करतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान संजीवनी जाधव यांच्या एंट्रीचा प्रोमो नुकताच स्टार प्रवाहने शेअर केला आहे. त्यांची एंट्री आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेमध्ये येत्या 17 जुलैच्या भागामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत इंद्रा कोळी हे पात्र साकारणारी अभिनेत्री संजीवनी जाधव यांची स्टार प्रवाहच्या आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत एंट्री होत आहे. त्यांच्या या एंट्रीबद्दल आणि एकंदरीत आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.